Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
ग्रामपंचायत निमसोडच्या 15व्या वित्त आयोग फंडातून सरपंच स्नेहा दिगंबर देशमुख या सर्व सदस्य यांच्या वतीनं देवनगर वस्ती व पूर्व घाडगेमळा जिल्हा परिषद शाळा या दोन ठिकाणी नवीन बोरवेलचं पूजन करण्यात आले. यावेळी दत्ता देशमुख, निलेश घाडगे, महेश चव्हाण, अमित देशमुख, शरद घाडगे, तुषार देशमुख, आदित्य देशमुख, विलास देवकर, संदीप पाठक, सुनील धोत्रे, सुभाष देवकर, दीपक देवकर, दत्ता विटकर, मोहन देवकर, चिन्मा गायकवाड आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.